नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक पाच मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही झालेली आहे. राहुरी येथे गावरान कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार पाचशे पाच रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण एकवीस हजार एकशे तेहतीस कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे एक रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एक रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.